तसं मी काय
कोण आलंय रे?
मस्ती करतोय का?
हा?
होय?
Welcome back to my channel. तर व्हिडिओची सुरुवात आणि व्हिडिओचं टायटल बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल आपला आजचा ब्लॉग खूप म्हणजे खूप जास्त खास असणार आहे. त्याच्यामुळे अगदी शेवटपर्यंत पाहत राहा, कुठेही स्किप करू नका आणि मिस तर अजिबात करू नका. कारण आजचा ब्लॉग आपला खास म्हणजे आपल्या जे बेंगलोरचे subscriber आहेत ना प्राजक्ताताई, तर त्या आज मला भेटण्यासाठी आज आमच्या घरीच यायला लागले डायरेक्ट. आता जस्ट सकाळी मी आवरत होते आणि त्यांचा कॉल आला की तुम्ही कुठे आहात आणि मी असं असं घरी तुमच्या यायला लागले तुम्हाला भेटायला. आणि त्यांचं नवीन घर झालेलं आहे, तर त्या घराचे गृहप्रवेश म्हणजेच वास्तुशांती पूजा आहे, तर त्या पूजेसाठी आमंत्रण द्यायला त्या मला घरी यायला लागल्या होत्या. तर मग म्हटलं चला आता आवरून घेऊया पटापट आणि थोडंसं नाश्त्याच्या तयारीला मी लागले होते, कारण दुपारची वेळ होती. दुपारी म्हटलं तर नॉर्मली सगळे आपण जेवण करूनच घरातून बाहेर पडतो. ते म्हटलं 1:30 1:45 वाजेपर्यंत येतो म्हणायला, त्याच्यामुळे मग मी आता इथं लागले होते नाश्ता बनवायला. उपीट बनवायला घेतलं होतं, रसना वगैरे बनवून ठेवला होता. आत्ती इथं शेजारी आमच्या चुलत सासूबाईंच्या तिथं सवाष्णांचा कार्यक्रम आहे, तर आत्ती तिकडं गेल्या होत्या. मग मी इथे एकटीच होते आणि आरोचे पप्पा पण वाट बघत बसले होते, त्यांना सांगितलं होतं ते येणार आहेत म्हणून. आणि माझं आणि त्यांचं अगोदर ताईंचं 2-3 वेळा कॉलवरती बोलणं झालं होतं आणि मी पहिल्यांदा त्यांच्यासोबत जेव्हा बोलले तर तो ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला होता बघा, आज बोलले बेंगलोरच्या सबस्क्रायबरचा कॉल आला होता वगैरे असं म्हणून. तर त्याच ताई आज भेटायला येतात, त्याच्यामुळे त्या जेवढ्या एक्सायटेड आहेत तेवढी मी सुद्धा एक्सायटेड आहे त्यांना भेटण्यासाठी. कारण असं पहिल्यांदाच होतं की कोणीतरी डायरेक्ट असं मला घरी भेटायला येतं आहे आणि तेही एवढं खास आमंत्रण घेऊन, त्याच्यामुळे आजचा दिवस खूप खास असणार आहे. आणि म्हणून म्हटलं ब्लॉग आपला अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि माझ्याप्रमाणे तुम्ही एक्सायटेड असाल ना त्यांना भेटण्यासाठी. आणि खरं सांगायचं म्हटलं तर त्यांना जेव्हा मी भेटले ना तर मला असं वाटलंच नाही की मी त्यांना आज पहिल्यांदाच भेटते असं, असं वाटलं खूप दिवसांची आमची ओळख आहे असं. तर इकडे बघा आता नाश्त्याची तयारी माझी सुरू होती, तोपर्यंत इथं इकडे यांची गाडी आलेली, हे बघा दिसतं इथं. इथं अगदी थोडंसं मोजकं शूट घेतलं मी खिडकीतून, कारण इकडं उपीट बनवायची तयारी सुरू होती ना.
सापडलं का लगेच?
सापडली का मी? घर बघितल्यावर ओळखलं.
अच्छा, मी म्हणलं आली होती गाडी तुमची आहे म्हणलं ती.
आणि इथं म्हटलं आता अगोदर 2 मिनटं त्यांच्यासोबत बोलवून घ्यावं. बसवलं होतं हॉलमध्ये त्यांना, हे होते बसले होते त्यांच्यासोबत, पण आत्ती पण नसल्यामुळं मला एकटीलाच म्हणजे त्यांच्याकडेही बघायचं होतं आणि इकडं नाश्ताही बनवायचा होता. आत्ती असता तर आत्ती त्यांच्यासोबत बसले असता बोलत, पण मी म्हटलं त्यांना कॉल करते थोड्या वेळाने येतील म्हणून. तर मग इथं काय झालं, अर्धवट नाश्ता माझा बनवून झाला होता, तर म्हटलं अगोदर बोलू 2 मिनटं त्यांना, म्हटलं लगेच येते मी 2 मिनटात आवरून घेते. आणि पटकन आले आणि राहिलेला नाश्ता इथं मी बनवून घेतला आणि म्हटलं आता थोडा वेळ बसूया आणि मग परत नाश्ता देऊ.
मी म्हणलं आधी विचारावं तुम्हाला, अवघडल्यासारखं होऊ नये ना परत सगळ्यांना. म्हणलं इथून तिथून भेटायसाठी आलाय म्हणल्यावर.
आणि इथं थोडंसं शूट घेतलं आणि इथं ताईंनी कॉल केला होता त्यांच्या मोठ्या जाऊबाईंना, कारण त्यांना मला भेटायचं होतं आणि म्हणून मग त्यांनी फोन लावून दिला. म्हटलं बोला थोडंसं. व्हिडिओ कॉलला खूप ट्राय करत होत्या पण नेटवर्क प्रॉब्लेममुळे व्हिडिओ कॉल काही कनेक्ट नाही झाला त्यांच्यासोबत.
हा, मग बोलता का त्यांच्या बरोबर?
फार केलेलं आहे.
कोण?
दोघं विशेष आम्ही दोघं पाच
जाऊ आमची.
हॅलो,
सचिन तर तिकडे शिफ्ट झाला, त्याचा काय विषय नाही.
हा बोला की.
तुम्हाला माहित असेल तसं, पण विकासगड
त्यांनी मला सांगितलेलं काय तुम्ही कवा जासाल तेव्हा मला घेऊन जावं बरं का त्यांच्याकडे.
अच्छा.
नाही म्हटलं तरी
मी पण त्यांची लय मोठी
कसं असतं तुम्हाला सांगतो, पण आता तुमचं पाहुणा दिघांची.
इथं आमच्यात थोडा रेंजला प्रॉब्लेम आहे थोडा.
भाव आहे ती एकदम
जायचं आहे ना.
हा.
रेंजला थोडा प्रॉब्लेम आहे तर व्हिडिओ कसे अपलोड करता विचारत होते. मी म्हणले एक एक तास घेऊन उभा राहते मी. तर इथं बघा नाश्ता वगैरे तयार आहे, तर आता देते त्यांना नेऊन सगळ्यांना.
कुठं ठेवायचं.
ठेवायचं एक रूम काढलेलं.
आणि इथं मी पण घेतला होता नाश्ता सगळ्यांसोबत. मामा आत्ताच उठून आले होते तर ते बसले गप्पा मारत.
चला, फिरायचं आहे ना म्हणून आलोय फिरायला बाहेर. आत्ती येईपर्यंत अजून एक 8 दिवसांनी आला असता तर आंबा तुम्हाला देता आला असता.
8 दिवसांना आता मी.
आता काढलाय पण अजून काहीच पिकलं नाही हो. काल परवाच उतरलाय ना.
आणि ते परवा तुम्ही हे केलेलं काय काढलेलं व?
आंब्याचा.
नाही ते काय
पाडाचा आंबा की कच्चा कलमी झाडाचा आहे.
ते झालं होय?
हा.
ते उचलून.
ठीक आहे नव्ह का, पक्षाने खाऊन पडले, खराब झाले.
आवळ्याचं झाड कुठे आहे?
ठीक आहे, पलीकडे इथं.
आवळ्याचं ते बघितलं तुम्ही केले.
हा.
गोडाऊनच्या पाठीमागून सगळी झाडे वगैरे बघून आलो आणि आता आम्ही निघालो होतो मोसंबीमध्ये. तर इथून सरळ उभा राहून चालतच येत नव्हतं, वाकून वाकून दोघे आम्ही जात होतो.
हा हा
बघायला चाललंय आवळ्याचं झाड ते आणलेलीच नाही का?
होय होय. आ? आत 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 चला की. आ नाही अजून आणण्यात आता येते.
अरे ते
मग काय त्यांच्यासाठी तर थांबले ते ना.
मग तिकडून आत्ती आल्या जेवण करून आणि आल्याला लगेच ताईंनी आत्तींच्या पाया वगैरे पडून घेतलं आणि मग इथं आलो आतमध्ये आणि सगळेजण गप्पा मारत बसलोय. तर इथं आमच्या पाहुण्या रावळ्यांच्या गोष्टी चालू होत्या, म्हणजे त्यांच्या गावात पण आमचे पाहुणे आहेत असे सगळे ओळखीचेच निघाले परत आणि खूप ओळख लांबत गेली इथून. <laughs> बसले सगळे गप्पा मारत. आणि आता बराच टाईम झाला होता आणि त्यांची जायची गडबड सुरू झाली होती, तरी 8 वाजतासाठी ते थांबले होते. मग आता हे गेले 8 वाजताला आणायला, म्हटलं तोपर्यंत त्यांना हळदी कुंकू लावून घेऊया.
आले आले.
तुमचं भेटायला मला असं करून आले लोक.
काय
रोज थोडी बसली होती त्यांची.
या सगळ्यांना आतींना पण
होय होय होय.
आणि इथं आत्ता तुम्ही बघितलंच की आम्ही बाहेरून उन्हातून आलो होतो, त्याच्यामुळे खूप जास्त गरम व्हायला लागलं होतं आणि त्यात नेमकी लाईट गेली होती, त्याच्यामुळे काही AC पण लावता आला नाही आणि इन्व्हर्टर चालू होतं पण फॅनची पण गरम हवा येत होती. पण काय आता करणार, बसलो तसंच आपलं गप्पा मारत. आणि तुम्हाला सांगायचं तर ताईंचा स्वभाव खूप छान आहे आणि असं वाटलंच नाही की त्यांना आज आम्ही पहिल्यांदाच भेटलो आहे असं म्हणून. आणि असं खूप प्रेमळ आहेत बरं का त्या, असं खूप आदर आपुलकी असते ना आपल्याविषयी तसं अगदी. आणि त्यांना भेटूनही मला आनंद झाला, पण मलाही त्यांना भेटून तेवढाच आनंद झाला. खूप छान वाटत होतं त्यांना भेटल्यानंतर. असं वाटलं की खूप जुनी ओळख आहे माझी आणि त्यांची, असं वाटलंच नाही आज मी पहिल्यांदाच भेटते त्यांना.
या बरं हो. घेऊन या बरं का त्यांना रोहिणीला बहिणांना वैभवला आणि सृष्टी वहिनीला आमंत्रण खास स्पेशल दिले सांगा, त्याशिवाय ओळखी होणार नाही त्या.
हा, येतो सगळे. होय होय, सांगते की. हा, होय होय. हा,
ब्लाऊज पीस द्या.
नाही, ब्लाऊज पीसच आहे नुसतं. धरा धरा, आओ धरा, असू द्या, असू दे पहिल्यांदा.
अहो नको. तसं उगं मी काय घेतलं आले काय.
अरे
अरे इकडे ये.
कोण आलंय रे?
मस्ती करतोय का? होय होय अरे चाल बघूया.
बॅक कर. आस्था कुठे आहे? बोला की.
होय का?
मम्माची फ्रेंड आली म्हणा.
अय्यो, ब्लॉग मध्ये लय मोठी वाटते. लय चिकट आहे गे. हा? हा? होय का? येते का?
होय,
बेंगलोरला जाऊया. मम्मी काय येत नाही तुला घेऊन, मी तुला फिरवून सोडते.
सगळेजण येतो म्हणा आम्ही.
नानू लय नाजूक आहे ग. खरं. हा, मम्मीला घेऊन येशील का? हा,
येतोय.
खरं कधी येते? सुट्टी लागल्यावर रडायचं बरं, मम्मी चल म्हणून. काय रोज रडायचं काय? नाही तर ब्लॉग मध्ये सांग, सांगशील का?
कोण आले?
अरे असू दे. चला येऊ.
होय होय, चला
शेंगा दे गाडीत.
चला चला, मी
बाय कर आस्था, बाय कर की.
बाय.
ये पुढं. हा?
लय सांग.
आरवला
गरीब आहे ना?
इकडे बघा बघ, गावात.
आस्था.
बरोबर बघ. चांगली शाळा शिक. बेंगलोर आयटीचं माहेरघर आहे. इकडे ये. या.
बाय बाय कर,
बाय आता.
बाय.
अरे बाय. अरे ये.
हो हो हो, बाय बाय बाय.
1.5 ते 2 तास कसे गेले समजलंच नाही. सगळ्यांनी खूप गप्पा मारल्या आणि त्यांनाही मला वाटतं तसं वाटलं नसेल की नवीन ठिकाणी आलो आहे आणि आम्हालाही असं वाटलं नाही की नवीन माणसांना आपण भेटलो आहे असं. तर खूप आदराने आपुलकीने त्यांनी आम्हाला पूजेसाठी आता इन्व्हाइट केलेले आहे. तर विथ सगळे फॅमिली. तर आता जाऊ, तर तेही तुम्हाला पाहायला भेटेल परत.
वर.
आणि इथं बघा काय खाऊ आणलं हे बघायचं चालू होतं आरोदादाचं, कारण त्यांनी खूप सारा खाऊ आणला होता. मी म्हटलं चला तुम्हालाही दाखवूया. आणि आता म्हटलं काय आता आंबे तर पिकले नव्हते त्याच्यामुळे त्यांना देता नाहीत आले. म्हटलं मग आरोचे पप्पा म्हणाले पूजेला जाताना आपण घेऊन जाऊ म्हटले आंबे त्यांना, तोपर्यंत पिकतील म्हणून. तर हे बघा एवढा भरपूर असा खाऊ आणलेला आहे. आणि thank you so much ताई, आलात तुम्ही, भेटलात आणि मुलांसाठी एवढा खाऊ आणलेला आहे आणि खूप सारं प्रेम दिलं तुम्ही येऊन.
कशासाठी खाऊ पाठवून एवढा खाऊ आणलाय म्हणून? हा. <laughs> बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय. भेटू पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.